हाय फ्रेंड्स आणि आज आम्ही मुंबई पनवेल मध्ये पनवेल मध्ये बघितलं तर आपल्या जबरदस्त प्रोडक्टरदस्त रिझल्ट आलाय तो रिझल्ट कुणाला आलाय आणि कसा आलाय तर आपण त्यांच्याच मित्रांनो मॅडम नमस्कार नाव काय त्यांच्या चंद्रकांत शेटे ओके आणि काय त्रास होतो तुम्हाला मला गुडघ्यांचा त्रास होता थकवा जाणवत होता चक्कर वगैरे येत ओके मग आता तुम्ही आपले प्रोडक्ट किती दिवसापासून सनेचे प्रोडक्ट यूज करताय ओके okay, आणि आता काय फरक वाटतो मॅडम खूप फरक पडला म्हणजे दुखायचं हाड वगैरे कमी आले थकवा चक्कर वगैरे पूर्णपणे ओके okay, म्हणजे चक्कर येणं बंद झाले थकवा पण बंद झालाय हाड दुखायचे म्हणजे जॉईंट पेन वर जबरदस्त ओके आणि किती दिवस त्रास होता याच्या आधी तुम्हाला सात वर्षापासून पंधरा दिवसामध्ये प्रोडक्ट जसे तुम्हाला याची गरज पडली तशी आज प्रत्येक व्यक्तीला या प्रोडक्ट ची गरज आहे आणि प्रत्येक व्यक्तीने प्रोडक्ट युज केले पाहिजे केले पाहिजे हो Okay. आणि तिच्या तब... पप्पांना पण त्रास होता उलट्यांचा वगैरे हो ते पण आकाश सोना घेत होते okay. तेव्हापासून म्हणजे एक महिने एक दोन महिने झाले खूप म्हणजे पंधरा दिवसापासून म्हणजे खूप त्यांना खाली ते पचायला लागले म्हणजे असे वगैरे त्रास होता ते फक्त ते आकाय सोना घेतात पण त्यांना पण खूप छान दिसत ओके okay. म्हणजे तुम्ही हे सगळे प्रोडक्ट युज केले आकाय सोनावर तुम्ही जोडायला आणि मिस्टरांचा पण तो प्रॉब्लेम झाला म्हणजे दोन लोकांना तुम्हाला दोघांना पण दिसत ओके थँक्यू व्हेरी मच मॅडम तुम्ही एवढा अमूल्य एक्सपिरियन्स शेअर केला तर आज प्रत्येक व्यक्तीने हे प्रोडक्ट यूज केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला छान तर चलो थँक्यू व्हेरी मच ऑल द बेस्ट